उन्हाळ्यामध्ये स्किन केअर रुटीन कसं असावं त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. उन्हाळ्यामध्ये प्रचंड आणि प्रखर तापमानामुळे तुमची त्वचा काळवंडली जाते, चेहऱ्यावरती पिगमेंटेशन्स येतात, डार्क सर्कल होतात, चेहऱ्याचा टवटवीतपणा निघून जातो, चेहरा कसलाच ग्लो करत नाही. त्याच्यामुळे आपण असं कोणतं स्किन केअर करू शकतो जे आपण संध्याकाळी केलं की त्याचा रिझल्ट आपल्याला नेक्स्ट डेला भेटू शकतो. त्याच्यामुळं हे स्किन केअर एकदम बेस्ट आहे. स्किनवरचं टॅनिंग घालवण्यासाठी आणि आपल्या चेहऱ्याचा ओरिजिनल कलर मिळवण्यासाठी फक्त फक्त पाच मिनटं लागतात हे स्किन केअर करायला आणि अगदी थोड्या गोष्टी लागतात. फक्त पाच मिनटं का होईना आपण स्किन केअर केली पाहिजे आणि त्याच्यामुळं काय होतं, आपल्या चेहऱ्यावरचे छोटे छोटे प्रॉब्लेम्स दूर होऊन आपल्या चेहऱ्याचा ओरिजिनल कलर आपल्याला मिळतो. त्याच्यामुळे आत्ता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या चेहऱ्यावरती टॅनिंग भरपूर झालेलं असतं. त्यामुळं असं स्किन केअर रुटीन आपण जर उन्हाळ्यामध्ये ठेवलं तर आपल्या स्किनचं प्रोटेक्शनही होतं, आपल्या स्किनचा टवटवीतपणाही आणि ग्लो तसाच कायम टिकून राहतो. त्यामुळं हे स्किन केअर रुटीन तुम्ही जरूर फॉलो केलं पाहिजे.
फेस आपण फेस वॉशने छान क्लीन करून घ्यायचा आहे. चेहरा आपला छान क्लीन झाला की त्यावर आपण बर्फ फिरवणार आहोत. बर्फ फिरवल्यामुळे चेहऱ्याला खूप जास्त थंडावा मिळतो. ज्या काही तुमच्या चेहऱ्यावरच्या सेल्स असतात त्या सगळ्या ॲक्टिव्ह हेल्दी राहतात. स्किन बर्नचाही काही त्रास होत नाही आणि आपले एक्स्ट्रा जे काही पोर्स ओपन असतात तेथूनसुद्धा क्लोज होतात आणि त्या सगळ्या पोर्स क्लोज झाल्यामुळं त्याच्यामध्ये डस्ट बसत नाही, आपल्याला पि एक्स्ट्रा पिंपल्सचा असा त्रास होत नाही, ॲक्नेचा त्रास होत नाही. त्यामुळे बर्फ फिरवणंही खूप गरजेचं आहे. नंतर आपण हे सेटाफिलचे हे मॉइश्चरायझर वापरणार आहोत. अत्यंत छान मिल्की माइल्ड असे हे मॉइश्चरायझर आहे. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरच्या फाईन लाईन्सही दूर होतात आणि सगळा ड्रायनेस निघून जातो आणि आपला चेहरा एकदम मऊ असा होऊन जातो. त्यामुळे मॉइश्चरायझर आपण स्किप करायचं नाही. आणि त्यानंतर आपण फ्लिकाचे हे ऑइल राऊंडर हे ऑइल यूज करणार आहोत. त्यामुळे आपला चेहरा ग्लॉसी दिसतो. ऑइलसुद्धा वाढत्या वयानुसार खूप बेस्ट असं ऑइल आहे. त्याच्यामुळे चेहऱ्यावरच्या फाईन लाईन्स दिसून आपल्याला अँटी एजिंगचं काम करतं आणि आपला चेहरा ग्लॉसी नॅचरल लुक देतो. त्यामुळे हे ऑइल खूप बेस्ट आहे.